Sneha Steel and Furniture Centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना पाच वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण Sneha Steel and Furniture Centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क नव्वद शहाण्णव पंचवीस एक्क्याण्णव अडतीस.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
आरग शिंदेवाडी रस्त्यालगत पाण्याने भरलेल्या खड्ड्यात पडून व्यक्तीचा मृत्यू. शिंदेवाडी लिंगनूर रस्त्यालगत असलेल्या पाण्याने भरलेल्या खड्ड्यात पडून एका पासष्ट वर्षीय व्यक्तीचा दुर्दैवी मृत्यू झाला. ही घटना गुरुवारी दिनांक पाच जून रोजी रात्री घडली. मृत व्यक्तीचे नाव प्रल्हाद उर्फ गोटू सदाशिव कोष्टी, वय पासष्ट, राहणार आरग असा आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार त्यांना दारूचे व्यसन होते. गुरुवारी रात्री नऊच्या नंतर नशेतच ते रस्त्याने चालत येत असताना तोल जाऊन हनुमान मंदिराजवळील रस्त्यालगतच्या पाण्याने भरलेल्या खड्ड्यात पडले असावेत, असा अंदाज वर्तवण्यात येत आहे. पाण्यात पडलेले असल्यामुळे गुदमरून त्यांचा मृत्यू झाला असा प्राथमिक अंदाज आहे. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत असून त्यांच्या पश्चात पत्नी, दोन मुली, एक मुलगा असा परिवार आहे. घटनेची माहिती मिळताच मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याचे पथक घटनास्थळी दाखल झालं असून पंचनामा करून पुढील तपास सुरू आहे.